Aawaz Maharashtracha.
काश्मीरमधील पेहेलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर पंधराहून अधिक जण जखमी झाले आहेत. अनेक निष्पाप पर्यटकांचे प्राण गेले. या घटनेच्या निषेधार्थ घणसोली गावातील शेकडो ग्रामस्थ एकत्रित येत रस्त्यावर उतरले होते. घणसोली गावातून दहशतवादी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत हातात कॅन्डल घेत भव्य अशी निषेध रॅली काढण्यात आली. यात स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी एकत्र येऊन या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. घणसोली गावच्या हनुमान मंदिरापासून ते माजी सरपंच दगडू चाहू पाटील चौकापर्यंत भारतीय पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करून घोषणा देण्यात आल्या. या हल्ल्यातील डोंबिवली आणि पनवेल येथील स्थानिक नागरिकांच्या मृत्यूमुळे विशेषतः तीव्र प्रतिक्रिया उमटली. घणसोली ग्रामस्थांनी एकजुटीने प्रतिक्रिया दिली असून दहशतवाद विरोधात ठाम भूमिका घेत श्रद्धांजली वाहिली.
पाकिस्तान, पाकिस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.